Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका पाहूया. विषय आहे इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र. एकोणपन्नास हा त्याचा कोड नंबर आहे आणि ही बोर्ड प्रश्नपत्रिका आहे चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस. इथे दिनांक दिलेली आहे चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस. इयत्ता बारावी कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांना हा विषय आहे. सीट नंबर टाकण्यासाठी तुम्हाला इथे जागा दिलेली असते. तीन तासाचा वेळ आहे. या प्रश्नपत्रिकेचे सात पेजेस किंवा सात पानं आहेत आणि ऐंशी गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. वेगवेगळ्या वर्षांच्या प्रश्नपत्रिका बोर्डाच्या सोडवल्याचा फायदा होतो. प्रश्नांची तुलना करता येते, महत्त्वाचे प्रश्न कोणते ते कळतं, रिपीट प्रश्न कोणते होतात ते कळतं. त्यासाठी ही नमुना प्रश्नपत्रिका म्हणून अभ्यासा बोर्डाची प्रश्नपत्रिका अशीच असते. चला तर आपण सोडवूया चार ऑक्टोबर दोन हजार दोन हजार एकवीस म्हणजे ही कोरोनानंतरची पहिली प्रश्नपत्रिका आहे. नवीन अभ्यासक्रम सुरू झाला तेव्हाची ही प्रश्नपत्रिका. उत्तरे कशी लिहायची ते आपण आता पाहूया. सूचना दिलेल्या आहेत त्या महत्त्वाच्या, वाचून फॉलो करायच्या. सूचना, पहिली सूचना दिली आहे, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे कंपल्सरी, सक्तीचं. दोन, आवश्यक त्या ठिकाणी कोष्टके किंवा आकृत्या काढा. आता इथे ग्राफ वगैरे आहेत ते काढायचे जिथे प्रश्नात गरज असेल तिथे. तिसरी सूचना, उजव्या बाजूचे अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात. प्रश्नपत्रिकेत उजव्या बाजूला जे अंक दिलेले आहेत ते कोणत्या प्रश्नाला किती गुण आहेत ते दर्शवत आहे. चौथी महत्त्वाची सूचना, सर्व मुख्य प्रश्नांची उत्तरे नवीन पानांवर लिहावीत. पहिला, दुसरा, तिसरा असे जे सहा प्रश्न आहेत ते नवीन पानावर घ्यायचे, एकाखाली एक लिहायचा नाही. अ आणि ब प्रश्न सुद्धा नवीन पानावर तुम्ही घेऊ शकता. महत्त्वाच्या सूचना त्या फॉलो करायच्या. आणि आणखी एक माझी सूचना आहे की इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर मी पोस्ट केलेले आहेत. ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा. त्याचप्रमाणे दोन हजार तेवीसपर्यंत म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस पर्यंतच्या सगळ्या बोर्ड प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. विषय कोणताही असो, बरेचसे विषय मी टाकलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला या चॅनलची प्लेलिस्ट पहा. तसंच चॅनल सबस्क्राईब केलं तर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल यूट्यूबकडून चॅनलवर की व्हिडिओ अपलोड झालेला आहे म्हणून. चला तर आपण प्रश्नपत्रिका सोडवूया. या प्रश्नपत्रिकेत एकूण सहा प्रश्न आहेत, एक ते सहा. सहा प्रश्न एका व्हिडिओ लेक्चरमध्ये घेतल्यास व्हिडिओ खूप मोठा होतो, स्लाईड बनवायला पण खूप वेळ लागतो मला, म्हणून याचे तीन भाग केलेत. पहिल्या भागात पहिला आणि दुसरा प्रश्न घेतलेला आहे, ते आज आपण इथे सोडवूया. भाग दुसऱ्यामध्ये तिसरा आणि चौथा प्रश्न आहे, ते उद्या परवा मी उद्या बहुधा करेलच अपलोड मी, कारण परवा पेपर आहे.
आणि तिसऱ्या भागामध्ये पाचवा आणि सहावा प्रश्न घेतलेला आहे. उद्या शक्यतो दोन व्हिडिओ अपलोड करेल. आज मात्र पहिला आणि दुसरा प्रश्न कसा सोडवायचा ते पाहूया. प्रश्न पहिला प्रश्न पहिला जो आहे तो एकूण वीस गुणांचा इथे दिलेला आहे उजव्या बाजूला आणि त्यातला अ प्रश्न जो आहे तो पाच गुणांचा आहे. खालील दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडा. एक, अर्थशास्त्राची शाखा जी संसाधन वाटपाशी संबंधित आहे. पर्याय दिलेले आहेत अ सूक्ष्म अर्थशास्त्र, ब स्थूल अर्थशास्त्र, क अर्थमिती आणि ड मौद्रिक अर्थशास्त्र. इथे पर्याय दिलेत. एक अ ब क, दोन अ ब, तीन फक्त अ, चार वरीलपैकी नाही. आणि याचं अचूक उत्तर आहे फक्त अ म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र. अर्थशास्त्राची जी शाखा जी आहे संसाधन वाटपाशी संबंधित आहे सूक्ष्म अर्थशास्त्र. पूर्ण विधान लिहायचं आणि मग त्याच्या खाली पर्याय जो निवडलाय ते उत्तराचा लिहायचा. क्रमांक दोन, एखादी गरज पूर्ण करण्यासाठी दोन किंवा अधिक वस्तूंची एकत्रित मागणी केली जाते. अ प्रत्यक्ष, ब अप्रत्यक्ष, क संयुक्त किंवा पूरक, ड संमिश्र. पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय अ ड, दुसरा पर्याय अ ब क, तिसरा पर्याय अ क, चौथा पर्याय फक्त क. आणि अचूक उत्तर आहे याचं फक्त क म्हणजे संयुक्त किंवा पूरक मागणी असं त्याला म्हणतात. क्रमांक तीन, एकजिनसी वस्तू हे या बाजाराचे वैशिष्ट्य आहे. अ मक्तेदारी, ब मक्तेदारीयुक्त स्पर्धा, क पूर्ण स्पर्धा, ड अल्पाधिकार. पर्याय एक फक्त क, दोन अ ब क, तीन अ ब ड आणि चार क ड. अचूक उत्तराचा पर्याय आहे फक्त क. पहिला पर्याय बरोबर आहे. क्रमांक चार, अर्थशास्त्रज्ञाच्या मते या अर्थशास्त्रज्ञाच्या मते सार्वजनिक वित्त व्यवहार हा अर्थशास्त्र व राज्यशास्त्र यांच्या सीमा सीमारेषेवर आहे. अ ॲडम स्मिथ, ब अल्फ्रेड मार्शल, क प्रोफेसर ह्यू डाल्टन, ड प्राध्यापक फिंडले शिराज. पर्याय फक्त अ, फक्त ब, फक्त क, फक्त ड. आता याचं अचूक उत्तर आहे फक्त क म्हणजे प्रोफेसर ह्यू डाल्टन हे उत्तर आहे. क्रमांक पाच, विदेशी व्यापाराची भूमिका. अ परकीय चलन प्राप्ती, ब गुंतवणुकीस प्रोत्साहन, क श्रम विभागणी, ड निर्यातीच्या रचनेत बदल. पर्याय दिलेले आहेत एक अ ब क, दोन अ ब क ड, तीन अ ब ड आणि चार यापैकी नाही. याचं अचूक उत्तर आहे पर्याय पहिला अ ब क म्हणजे परकीय चलन प्राप्ती, गुंतवणुकीस प्रोत्साहन, श्रम विभागणी, विदेश व्यापाराची भूमिका आहे, निर्यात रचनेत बदल नाही.
प्रश्न क्रमांक पहिल्यातलाच ब आहे, खालील सहसंबंध पूर्ण करा. पाच गुणांचे प्रश्न आहेत. एक, सूक्ष्म अर्थशास्त्राचा संबंध झाड, तर स्थूल अर्थशास्त्राचा संबंध इथे चौकट करून लिहायचा आहे, तिथे उत्तर लिहायचं जंगल. दोन, एक ग्राहक वैयक्तिक मागणी, तर अनेक ग्राहकांची मागणी असते बाजार मागणी. तीन, रिकामी जागा आहे खाली उतरणारा वक्र, पुरवठा वक्र वर जाणारा असतो, तर उत्तर आहे मागणी वक्र खाली येणारा असतो, इथे खाली उत्तर घेतलंय मी. चार, किंमत निर्देशांकाचा संबंध भाववाढ, तर रिकामी चौकट आहे शेती उत्पादन, तो कोणता निर्देशांक आहे तर तो आहे संख्यात्मक निर्देशांक. पाच, रिकामी चौकट आहे मध्यवर्ती बँक, तर भारतीय स्टेट बँकेचा संबंध व्यापारी बँक, इथे उत्तर येईल रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आर बी आय. क प्रश्न आहे, खालील विधानांसाठी आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. पाच गुणांच्यासाठी पाच शब्द लिहायचे, इथे पाच गुण दिलेले आहेत. एक, एखाद्या काळानुसार उपयोगाच्या वाढत्या वस्तूची वाढणारी उपयोगिता, काळानुसार उपयोगिता वाढते तिला काल उपयोगिता म्हणतात. दोन, एका वस्तूची मागणी अनेक उपयोगांसाठी केली जाते, त्याला म्हणायचं संमिश्र मागणी. तीन, थोडे विक्रेते असला असणारा बाजार, थोडे विक्रेते असलेला बाजार त्याला म्हणतात अल्पाधिकार. चार, आगामी आर्थिक वर्षातील सरकारी अपेक्षित प्राप्ती आणि नियोजित खर्चाचे वित्तीय विवरण, त्याला म्हणायचं शासकीय अंदाजपत्रक. पाच, मागणीनुसार पैसे काढल्या जाणाऱ्या ठेवी, त्याला म्हणायचं मागणी ठेवी. ड प्रश्न आहे, खालील विधाने पूर्ण करून संपूर्ण विधाने पुन्हा लिहा. इथे संपूर्ण विधाने पुन्हा लिहा म्हटलंय, म्हणजे फक्त उत्तर उत्तराचा शब्द नाही लिहायचा, तर विधान लिहायचा आणि मग त्यात उत्तराचा शब्द लिहायचा. पाच गुण आहेत. एक, जेव्हा सीमांत उपयोगिता ऋण होते तेव्हा एकूण उपयोगिता, इथे उत्तर लिहायचं आहे टिंबटिंब. अ वाढते, ब स्थिर राहते, क घटते, ड शून्य असते आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे घटते. पूर्ण विधान लिहायचं. जेव्हा सीमांत उपयोगिता ऋण होते तेव्हा एकूण उपयोगिता घटते. दोन, अधिक किमतीला कमी नगसंख्येची मागणी केली जाते त्याला टिंबटिंब असं म्हणतात. पर्याय अ मागणीतील वृद्धी, ब मागणीचा विस्तार, क मागणीतील ऱ्हास, ड मागणीचा संकोच. याचं उत्तर आहे मागणीचा संकोच, म्हणजे जास्त किंमत झाली की कमी मागणी होते, मागणीचा संकोच. क्रमांक तीन, प्रत्येक नगसंख्येच्या विक्रीनंतर मिळणारी रक्कम म्हणजे टिंबटिंब आहे. अ एकूण प्राप्ती, ब सीमांत प्राप्ती, क सरासरी प्राप्ती, ड सीमांत खर्च. अचूक उत्तर आहे सीमांत प्राप्ती. चार, भारतीय नाणे बाजारातील असंघटित संघटित क्षेत्रामध्ये समाविष्ट, भारतीय नाणे बाजारातील संघटित क्षेत्रामध्ये समाविष्ट. अ स्थानिक बँकर्स, ब सावकार, क व्यापारी बँक, ड अनियंत्रित बिगर बँक वित्तीय मध्यस्थ संस्था. आणि अचूक उत्तर आहे व्यापारी बँक की संघटित क्षेत्रामध्ये समाविष्ट आहे. क्रमांक पाच, एका देशाने दुसऱ्या देशाकडून केलेली वस्तू व सेवांची खरेदी. पर्याय अ निर्यात व्यापार, ब आयात व्यापार, क पुनर्निर्यात व्यापार, ड देशांतर्गत व्यापार. आणि अचूक उत्तर आहे आयात व्यापार. प्रश्न क्रमांक दुसरा. दुसरा प्रश्न जो आहे तो बारा गुणांचा आहे आणि अ प्रश्न जो आहे तो सहा गुणांचा आहे. अ प्रश्न आहे, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी, सहा गुण म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. एक गुण आहे संकल्पना ओळखायला आणि दुसरा गुण आहे त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी. एक, माधवने एका कुटुंबात होणाऱ्या मासिक खर्चाची माहिती गोळा केली. दोन, पूजाने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. तीन, भारतात साबण उत्पादनाच्या अनेक कंपन्या आहेत. चार, रमेशने शेअर्सच्या किमतीचा निर्देशांक तयार केला. पाच, साखरेच्या किमतीत पन्नास टक्क्याने घट झाल्यास साखरेच्या मागणीत पन्नास टक्क्याने वाढ होते. आपण संकल्पना स्पष्ट करूया. क्रमांक एक, माधवने एका कुटुंबात होणाऱ्या मासिक खर्चाची माहिती गोळा केली. उत्तर लिहायचंय. उदाहरणातील संकल्पना कोणती ते ओळखायची, ते आहे वैयक्तिक घटक अभ्यास किंवा सूक्ष्म अर्थशास्त्र. उत्तर लिहायचंय संकल्पनेचे स्पष्टीकरण. अर्थव्यवस्थेतील एखाद्या विशिष्ट घटकाचा स्वतंत्रपणे केलेला अभ्यास म्हणजे वैयक्तिक घटक अभ्यास होय. उदाहरणार्थ सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट उद्योगाचा वैयक्तिक उत्पन्नाचा केलेला अभ्यास. दोन, पूजाने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. उत्तर, उदाहरणातील संकल्पना आहे उपयोगिता. स्पष्टीकरण लिहायचं संकल्पनेचं. मानवी गरज पूर्ण करण्याची वस्तूमधील क्षमता म्हणजे उपयोगिता होय. क्रमांक तीन, भारतात साबण उत्पादनाच्या अनेक कंपन्या आहेत. उत्तर, उदाहरणातील संकल्पना आहे मक्तेदारीयुक्त स्पर्धा. स्पष्टीकरण लिहायचं. प्राध्यापक चेंबरलिन यांच्या मते मक्तेदारीयुक्त स्पर्धा म्हणजे अशी स्पर्धा ज्यात अनेक विक्रेते अगदी जवळचा पर्याय असलेल्या परंतु पूर्ण पर्याय नसलेल्या वस्तूंचे उत्पादन करतात. चार, रमेशने शेअर्सच्या किमतीचा निर्देशांक तयार केला. उत्तर, उदाहरणातील संकल्पना आहे विशिष्ट हेतू निर्देशांक. स्पष्टीकरण लिहायचं. अर्थव्यवस्थेतील विशिष्ट चलातील भिन्न कालावधीतील बदलाचे मापन करण्याच्या हेतूने विशिष्ट हेतू निर्देशांक तयार केला जातो. उदाहरणार्थ आयात निर्यात निर्देशांक, श्रम उत्पादकता निर्देशांक, शेअर किमतीचा निर्देशांक, ग्राहक किंमत निर्देशांक, मानव विकास निर्देशांक इत्यादी.
पाच, साखरेच्या किमतीत पन्नास टक्क्याने घट झाल्यास साखरेच्या मागणीत पन्नास टक्क्याने वाढ होते. उत्तर आहे एकक लवचिक मागणी ही संकल्पना आहे. स्पष्टीकरण लिहायचं. वस्तूच्या किमतीतील शेकडा बदलाचे प्रमाण आणि वस्तूच्या मागणीतील शेकडा बदलाचे प्रमाण समान असल्यास त्या मागणीस एकक लवचिक मागणी म्हणतात. प्रश्न क्रमांक ब आहे दुसऱ्यातला, खालील संज्ञांमधील फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायच्या पाचपैकी आणि सहा गुण म्हणजे एका फरकाला दोन गुण. एक, रूप उपयोगिता आणि ज्ञान उपयोगिता. दोन, पूर्ण स्पर्धा आणि मक्तेदारीयुक्त स्पर्धा. तीन, आंशिक समतोल आणि सर्वसाधारण समतोल. चार, प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. पाच, संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी. आपण दोन गुणांच्यासाठी फरक स्पष्ट करूया. एक, रूप उपयोगिता आणि ज्ञान उपयोगिता. रूप उपयोगिता, जेव्हा अस्तित्वात असलेल्या वस्तूचे आकारमान व स्वरूप बदलून उपयोगिता निर्माण केली जाते तेव्हा त्यास रूप उपयोगिता असे म्हणतात. उदाहरणार्थ मातीपासून खेळणी, लाकडापासून फर्निचर इत्यादी. ज्ञान उपयोगिता, जेव्हा उपभोक्ता विशिष्ट वस्तूबद्दल ज्ञान प्राप्त करतो तेव्हा त्यास ज्ञान उपयोगिता म्हणतात. उदाहरणार्थ मोबाईल फोन किंवा संगणकाच्या विविध कार्यप्रणालींचे ज्ञान होते तेव्हा ज्ञान उपयोगिता निर्माण होते. फरक दुसरा आहे, एका भागात लिहायचं पूर्ण स्पर्धा आणि दुसऱ्या भागात मक्तेदारीयुक्त स्पर्धा. वस्तूचे स्वरूप पाहूया. पूर्ण स्पर्धेत वस्तू एकजिनसी असतात, त्यामुळे पूर्ण स्पर्धेतील प्रत्येक विक्रेत्याची वस्तू ही दुसऱ्या विक्रेत्याच्या वस्तूस पूर्णपणे पर्यायी असते. मक्तेदारीयुक्त स्पर्धेत वस्तुभेद असतो, त्यामुळे मक्तेदारीयुक्त स्पर्धेतील प्रत्येक विक्रेत्याची वस्तू ही दुसऱ्या विक्रेत्याच्या वस्तूस जवळचा पर्याय असते. फरकाचा मुद्दा आहे विक्री खर्च. पूर्ण स्पर्धेत विक्रेत्यास विक्री खर्च करावा लागत नाही. मक्तेदारीयुक्त स्पर्धेतील विक्रेत्यास विक्री खर्च करावा लागतो. क्रमांक तीन, आंशिक समतोल, सर्वसाधारण समतोल. अर्थ लिहायचा प्रथम. सूक्ष्म अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेतील विशिष्ट घटकाचा समतोल स्पष्ट करणारा समोल समतोलाचा प्रकार म्हणजे आंशिक समतोल होय. स्थूल अर्थशास्त्रात संपूर्ण अर्थव्यवस्थेचा समतोल स्पष्ट करणारा समतोलाचा प्रकार म्हणजे सर्वसाधारण समतोल होय. फरकाचा दुसरा मुद्दा स्वरूप. आंशिक समतोलात इतर परिस्थिती कायम असल्याने गृही इतर परिस्थिती कायम असल्याचे गृहीत मानून आर्थिक चलांमध्ये परस्परावलंबन नसल्याचे गृहीत धरले जाते. सर्वसाधारण समतोल सर्व घटक सर्वसाधारण समतोलात सर्व घटक इतर सर्व घटकांशी संबंधित असल्याचे गृहीत मानून आर्थिक चलांमध्ये परस्परावलंबन असल्याचे गृहीत धरले जाते.
चौथा फरक आहे प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. अर्थ लिहूया आपण. जो कर करदात्याच्या उत्पन्नावर किंवा संपत्तीवर आकारला जातो व त्यामुळे ज्या करात कराघात आणि करभार एकाच व्यक्तीवर पडतो असा कर म्हणजे प्रत्यक्ष कर होय. जो कर वस्तू व सेवांवर आकारला जातो व त्यामुळे ज्या करात कराघात एका व्यक्तीवर म्हणजे विक्रेत्यावर आणि करभार दुसऱ्या व्यक्तीवर म्हणजे ग्राहकावर पडतो असा कर म्हणजे अप्रत्यक्ष कर होय. उदाहरणे: वैयक्तिक उत्पन्न कर, संपत्ती कर इत्यादी प्रत्यक्ष कराची उदाहरणे आहेत. वस्तू व सेवा कर, कस्टम ड्युटी इत्यादी अप्रत्यक्ष कराची उदाहरणे आहेत. पाचवा फरक आहे संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी. अर्थ: वस्तूच्या किमतीतील अल्पशा शेकडा बदलामुळे किंवा वस्तूच्या किमतीत कोणताही बदल न होताही वस्तूच्या मागणीत अनंत बदल होत असेल तर अशा मागणीस संपूर्ण लवचिक मागणी म्हणतात. वस्तूच्या किमतीत शेकडा बदल होऊनही वस्तूच्या मागणीत कोणताही शेकडा बदल होत नसेल तर अशा मागणीस संपूर्ण अलवचिक मागणी म्हणतात. उपयोगितेचे मूल्य. संपूर्ण लवचिक मागणीच्या प्रकारात मागणीच्या किंमत लवचिकतेचे मूल्य अनंत असते. इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड पुढे आहे, सिग्माचं चिन्ह आहे. संपूर्ण अलवचिक मागणीच्या प्रकारात मागणीच्या किंमत लवचिकतेचे मूल्य शून्य असते. इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड किती आहे? झिरो, शून्य. अशा प्रकारे आपण इयत्ता बारावी कला वाणिज्य शाखेची दोन हजार एकवीसची बोर्ड परीक्षेची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. यामध्ये भाग क्रमांक एक घेतला आहे आपण, पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. आपण लवकरच भाग दुसरा आणि तिसरा घेऊन येऊया. याची उत्तर पण कशी लिहायची ते तुम्हाला कळेल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा, परीक्षेसाठीही शुभेच्छा.